गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांनी राष्ट्रवादीचा वीस वर्षांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. सातपुते यांनी दोन हजार एकोणीस साली माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांचा पराभव केला होता. दरम्यान अलीकडेच झालेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला. यातच आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. यावेळेस महायुतीकडून पुन्हा राम सातपुते यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या बाजूला उत्तमराव जानकरांनी विधानसभेची तयारी सुरू करून दिली. त्यामुळे यंदा जानकर हे माळशिरसची सत्ता खेचून आणतील की सातपुते आपली सत्ता कायम ठेवतील याची चर्चा सध्या सुरू आहे. माळशिरस मतदारसंघात आतापर्यंत मोहिते पाटील घराण्याचे आधिपत्य दिसून आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्याजवळ जाऊन सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन केले होते. मात्र यावेळी संपूर्ण मोहिते पाटील घराणे जानकर यांच्या पाठीमागे उभे राहिले. सोलापूर लोकसभा निवडणुकीत सातपुते यांच्यावर थेट टीका करत बीडचे पार्सल पुन्हा बीडला पाठवू असा इशारा दिला होता. त्यामुळे भाजपने पुन्हा सातपुते यांना विधानसभेचे तिकीट दिले तर या ठिकाणी त्यांचा पराभव निश्चित मानला जात आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.